तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज अंगापूरच मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानाच्या आता सेमीच्या मित्रांनो चिपट्या काढण्यात आले आहेत आणि त्यापैकी मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला नेमका कोणत्या सेमीत पळताना दिसणार आहे हेच मी अपडेट देणार आहे. गट क्रमांक 1 मध्येच मात्र आपला बकासूर पळाला आणि मित्रांनो स्वतः असा गट पास केला आहे एका नवीन चेहऱ्याला घेऊनच. तर कोणत्या सेमी कळेल. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती बकासूर बाबत असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आजच्या या अंगापूर मैदानात आपल्याला बकासूर नेमका कोणत्या सीमेत पळताना दिसणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो आपणाला जे थोपटेवाडीला भव्य दिव्य आस ओपनच मैदान संपन्न होत आहे आणि त्या मैदानात मित्रांनो आपणाला वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक 8 मध्ये तास 7 वरती सर्जा आणि वादळ ही टॉपची जोडी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो घोटचा सर्जा आणि साही आपणाला त्या मैदानात सेमी क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 7 वरती ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर तर मित्रांनो आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोण